जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारचे सव्वा तीन वाजलेत. आवकेचा रिपोर्ट पाहणार आहोत आळेफाटा मार्केटमधला. पाहू शकता आपण, आवक ही आज शुक्रवार असताना सुद्धा जेमतेमच आहे, कारण मंगळवारनंतर बुधवार व गुरुवार असे दोन दिवस माल भरायला वेळ असतो. शुक्रवारी आवक ही नेहमीपेक्षा मंगळवार व रविवारपेक्षा जास्त असते, परंतु आज आवक ही कमी प्रमाणात दिसत आहे. पाहू शकता अजून कांद्याच्या गाड्या या मेन शेडमध्येच खाली होताना आपणास पाहावयास मिळतील. दुपारचे सव्वा तीन वाजून गेलेत. पाहू शकता आपण, हे शेड भरत आले, अजून खड्ड्यात आता खाली करायचं चालू आहे कामकाज. पाहू शकता आपण, तिथे कांदा खाली करायचं काम चालू आहे. समोरचं डाळिंब शेड हे पूर्णतः अजून मोकळं आहे. डाळिंब शेडला ती आता ह्या गाड्या भरल्यानंतर डाळिंब शेडला आवक चालू होतील. त्या मानाने शुक्रवारच्या मानाने आवक कमीच म्हणावं लागेल. तर रात्रीतून आणि सकाळी किती आवक होती याच्यावर सर्व काही अनुभव अवलंबून राहील. आता आपण खालच्या बाजूच्या शेडची परिस्थिती पाहूयात, काय आवक आहे खालच्या बाजूला. कांद्याचा ओघ येताना सुद्धा एखाद दुसरी गाडी दिसतीये.
खालच्या शेडला पाहू आवक काय. हे गेट, गेटच्या खालची बाजू, खालच्या बाजूला सुद्धा अजून आवक एक शेड तर पूर्ण मोकळे आहे. पाहू शकता आपण, हे शेड पूर्णपणे मोकळे आहे. एखाद दुसरे व कांद्याचे वक्कल दिसतंय ते जुने आहे. आणि दुसऱ्या बाजूच्या शेडमध्ये आवक उतरवायची चालू आहे आणि अर्धी बाजू पूर्णपणे मोकळी आहे. पर दुसऱ्या ह्याच्यात दोन तीन गाळे हे आवक उतरवायचं काम चालू आहे. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओसोबत.